राहुरी फॅक्टरी येथे पुन्हा एकदा भुरट्या चोरांचा सुळसुळाट सुरू झाला असून येथील गुरुकुल वसाहत भागातील वायचळ नामक व्यक्तीच्या इमारतीमध्ये दोन बंद फ्लॅटचे कुलूप तोडून चोरट्यांनी आतमध्ये उचकापाचक केल्याची घटना घडली आहे. या चोरीमध्ये कुठल्याही प्रकारचा मुद्देमाल चोरीस गेला नसला तरी परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. राहुरी फॅक्टरी येथील गुरुकुल वसाहत भागातील वायचळ यांच्या इमारतीमध्ये विवेकानंद नर्सिंग होम आयुर्वेद महाविद्यालयीन तरुणी भाडोत्री म्हणून राहावायचं असून त्या सहलीला गेल्या असता त्यांच्या दोन फ्लॅटचं कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडून आतमध्ये सामानाची उचकापाचक केली आहे. सकाळी विद्यार्थिनी सहलीवरून परत आल्या असता फ्लॅटचं कुलूप तोडून आतमधील सामानाची उचकापाचक चोरट्यांनी केल्याचं दिसून आलं. याबाबत राहुरी पोलीस ठाण्याशी संपर्क केला असता घटनास्थळी यावेळी police head constable Babasaheb Shelke, police Naik Bagul यांनी पाहणी केली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नव्हता. गुरुकुल वसाहत भागात नेहमीच चोऱ्या होत असतात. पोलिसांनी रात्रीची गस्त घालावी अशी मागणी नागरिक या निमित्तानं करीत आहेत. यावेळी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर गोपाल शिंदे, अरुण गायकवाड, सचिन जगताप, नंदकिशोर काळाने, ओमकार कोबरणे, मयूर घावटे, ॲडव्होकेट अजय पगारे, प्रज्वल गाडेकर, रवी पवार, तुषार राऊत, अभिषेक राऊत उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.